नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्याही प्रकारचा मसाला किंवा वाटण न वापरता टिफिनसाठी झटपट तयार होणारी गवारीची सुकी भाजी करणार आहोत. अगदी छान आणि खायलासुद्धा ही अप्रतिम लागते. काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी पाव किलो गवार घेतलेली आहे. गवार पहिल्यांदा निवडून ती त्याचे शिरा काढून मग ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण गवार इथं चिरून घ्यायची नाही, नाहीतर मग त्याच्या शिरा आहेत त्या निघणार नाहीत, त्यामुळे हातानंच त्या कुडून घ्यायच्या आहेत. या प्रकारे मी इथं सर्व गवार ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता सर्वप्रथम कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला ही गवार आहे ती तेलात छान परतून घ्यायची आहे. हलकेसे गवारीला डाग पडूस तोपर्यंत ती आपल्याला मोठ्या फ्लेमवर परतून घ्यायची आहे. असं केल्याने गवारीला चवही छान लागते आणि त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि पटकन ती शिजली जाते. त्यामुळे तेलात आपल्याला सर्वप्रथम गवार आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. एक 3-4 मिनटं आपल्याला एकदम हाय फ्लेमवर ही भाजून घ्यायची आहे. इथं गवारीला छान असे भाजली गेलेली आहे, डाग पण छान पडलेले आहेत. आता ही मी काढून घेणार आहे गवार एका ताटामध्ये. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालणार आहे. तेल आपलं कढई गरम असल्यामुळे तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालून फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता ह्याच्यात बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा याचा गुलाबी रंग येऊस तोपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. ही गवारीची भाजी सकाळच्या टिफिनला केली तर छान अशी सुकी भाजी तयार होते. यात आपण वेगळ्या प्रकारचा कोणताही मसाला किंवा वाटण अजिबात वापरलेलं नाही आहे. अगदी साध्या पद्धतीनं मस्त चवीला पण खूप छान लागते. आता कांदा छान भाजून झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक 2 सेकंद हळद तेलात परतून घ्यायची आहे. आता ही भाजून घेतलेली गवार आहे ती आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची आहे. परत एक 2 सेकंद आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा गवार परतून घेतली होती, त्यामुळे ह्याला शिजायला खूप कमी वेळ लागतो.
1-2 सेकंद हे परतून झालं की मग यात आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. इथं 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही घरगुती जो रोजचा वापरातला मसाला आहे तो घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 3 मोठे चमचे मी भाजलेल्या दाण्याचे कूट घालत आहे. आता हे आपल्याला पहिल्यांदा परतून घ्यायचं आहे. मसाला घातल्यानंतर लगेच पाणी घालायचं नाही आहे. पहिल्यांदा मसाला घातल्यानंतर 1-2 सेकंद परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण गवारीला तो मसाला आहे तो लागला जाईल. आणि असं केल्यामुळे आपल्या भाजीला पण कलर खूप छान येतो तेलात मसाला परतल्यामुळे. त्यामुळे 1-2 सेकंद हा मसाला आहे तो आपण पूर्ण परतून घ्यायचा आहे. मग आपल्याला ह्याला एक अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. फक्त गवार शिजण्यापुरतंच पाणी घाला. जर तुम्हाला ही भाजी पातळ हवी असेल तर पाणी थोडंसं जास्त ॲड करा. आणि ह्याला झाकण लावून एक 5 मिनटं आपल्याला पूर्ण गवार शिजवून द्यायची आहे. आता इथं बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि गवार आपली छान अशी मऊसूत शिजली गेलेली आहे. आपण पहिल्यांदा परतून घेतल्यामुळे गवार शिजायला जास्त वेळ लागला नाही आहे. आता कोथिंबीर घालून आपली इथं गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत आणि पटकन अशी सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी तयार होते आणि खायला पण तेवढीच ही अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने अशी गवारीची भाजी नक्की ट्राय करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.